हिंदू धर्मामध्ये महादेवाला देवांचे देव म्हटले जाते. महादेवाला भोलेनाथ देखील म्हटले जाते. महादेवाची पूजा आणि व्रत केल्यास तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होण्यास मदत होते. त्यासोबतच तुमच्या जीवनामध्ये तुमची प्रगती होते. रुद्राक्ष हा अतिशय पवित्र आणि दिव्य मानला जातो. रुद्राक्ष हा महादेवाचा प्रतिनिधी म्हणून पाहिला जातो. याचा वापर केल्याने माणसाच्या आयुष्यातून दुःख दूर होते आणि आनंद वाढतो. वैदिक काळापासून रुद्राक्ष घालण्याची परंपरा आहे. रुद्राक्ष धारण केल्याने भगवान शिवाचे आशीर्वाद मिळतात असे मानले जाते. व्यक्तीला शिव तत्वाची प्राप्ती होते आणि जीवनातील दुःखांपासून मुक्तता देखील मिळते. हिंदू धर्मामध्ये रुद्राक्षाला अत्यंत पवित्र मानले जाते. रुद्राक्ष तुमच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घेऊन येते. रुद्राक्षाचे मणी 1 मुखी ते 21 मुखी पर्यंत असतात. याशिवाय गौरीशंकर रुद्राक्ष, गणेश रुद्राक्ष इत्यादी अनेक प्रकारचे रुद्राक्ष आढळतात. 2 मुखी ते 14 मुखी रुद्राक्ष सहज उपलब्ध आहेत. 1 मुखी रुद्राक्ष आणि 15 मुखी ते 21 मुखी रुद्राक्ष अत्यंत दुर्मिळ आणि महाग आहेत. गौरीशंकर रुद्राक्ष, गणेश रुद्राक्ष आणि त्रिज्योती रुद्राक्ष हे देखील दुर्मिळ आणि फायदेशीर आहेत. एकमुखी रुद्राक्ष. एकमुखी रुद्राक्ष हा ग्रहांची देवता सूर्याचा प्रतिनिधी मानला जातो. ज्या लोकांच्या जन्मकुंडलीत मेष, कर्क, सिंह, तूळ, वृश्चिक आणि धनु लग्न किंवा राशी आहे, या प्रमाणात एकमुखी रुद्राक्ष घालता येतो. इच्छा पूर्ण करण्यासाठी रुद्राक्ष देखील घालता येतो. राजकारणात यशस्वी होऊ इच्छिणारे, नोकरीत समस्यांना तोंड देणारे, सरकारी अडचणींपासून मुक्तता मिळवणारे, वडील मुलाच्या नात्यातील बिघाड, उच्च पदाची इच्छा असलेले, ज्वेलर्स, वैद्यकीय क्षेत्रात काम करणारे आणि समाजात कीर्ती आणि आदर वाढवू इच्छिणारे लोक यांनी एकमुखी रुद्राक्ष घालावे. एकमुखी रुद्राक्ष कसे ओळखावे? एकमुखी रुद्राक्ष गोल आणि काजूच्या आकाराचा असतो. हे इंडोनेशिया, भारत आणि नेपाळमध्ये आढळतात. नेपाळी गोलमणी अत्यंत दुर्मिळ आणि मौल्यवान मानला जातो. या रुद्राक्षात फक्त एकच ओळ आहे. खरा रुद्राक्ष गडद तपकिरी किंवा काळा रंगाचा असतो. मोहरीच्या तेलात ठेवल्याने ते गडद होते, तर बनावट रुद्राक्ष हलका होतो. रुद्राक्षासारखा दिसणारा भद्राक्ष देखील बाजारात उपलब्ध आहे. ते खरेदी करताना याची काळजी घ्या. मानसिक आणि शारीरिक आरोग्य. रुद्राक्ष धारण केल्याने व्यक्तीला तणाव, चिंता आणि नकारात्मक विचार कमी होण्यास मदत होते. तसेच हे ध्यान आणि एकाग्रता वाढवण्यासही मदत करते. रोगप्रतिकारशक्ती वाढते. रुद्राक्ष धारण केल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि अनेक शारीरिक समस्यांवर नियंत्रण ठेवता येते असे मानले जाते. सौभाग्य आणि यश. रुद्राक्ष धारण केल्याने व्यक्तीच्या जीवनात स्थिरता आणि यश मिळण्यास मदत होते असे सांगितले जाते. अशुभ ग्रह प्रभाव कमी होतो. कुंडलीतील अशुभ ग्रह प्रभाव कमी करण्यासाठी रुद्राक्ष धारण करणे फायद्याचे मानले जाते. अकाली मृत्यूचा धोका कमी होतो. रुद्राक्ष धारण केल्याने अकाली मृत्यूचा धोका कमी होतो अशी मान्यता आहे. पावन वातावरण. रुद्राक्ष धारण केल्याने व्यक्तीच्या आजूबाजूला पावन वातावरण निर्माण होते असे मानले जाते.